गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
नमस्कार, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सह्याद्री. Doordarshan Sahyadri च्या सर्व रसिक प्रेक्षकांचं गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नवीन सकाळ म्हणजे नव्या ऊर्जेची, नव्या आशेच्या किरणाची सुरुवात आणि मुख्य म्हणजे स्वतःला थोडासा वेळ देण्याची एक अमूल्य अशी संधी. तर आजच्या या सकाळची सुरुवात आपण सर्वजण एकत्र एका ऊर्जेने करूया. मित्रांनो, योगाभ्यास करावा असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं, मलाही वाटतं, पण काय करणार, आळस आडवा येतो, हो की नाही? तर मग आजच्या दिवसाची सुरुवात आपण ही सगळी मरगळ झटकून देऊन योगाभ्यासाने करूया का? तुम्हाला माहिती आहे का योग या शब्दाचा अर्थ काय आहे? योग या शब्दाचा अर्थ आहे जोडणं. शरीर, मन आणि श्वास यांच्यात योग्य तो सुसंवाद निर्माण करणं हा योगाभ्यासाचा मुख्य हेतू आहे. नियमित योगाभ्यास केल्यामुळे शरीर तर लवचिक होतंच, पण त्याचबरोबर श्वसन संस्था बळकट होते आणि मन जास्तीत जास्त शांत आणि स्थिर राहतं. आज आपण जी आसनं पाहणार आहोत ती अत्यंत साधी, सोपी आणि घरच्या घरी करता येण्यासारखी आहेत. तुम्ही नक्की प्रयत्न करून पहा.
नमस्कार, मी डॉक्टर मधुर गवळी, योगतज्ञ. आज आपण भुजंगासन ह्या आसनाचा अभ्यास करत आहोत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळेच पाठदुखी, मानदुखी, खांदेदुखी यासारख्या विकारांना सामोरे जात आहोत. यासाठी भुजंगासन हे आसन उत्तम आहे. भुजंगासनामध्ये अनेक फायदे आहेत. आपल्या सर्व मणक्यांना व जवळच्या स्नायूंना या आसनाने बळकटी येते. भुजंगासन करताना आपण काही दक्षता घ्यायला हव्यात. मणकेचा ताठरपणा, स्टिफनेस जर असेल तर पाच ते दहा सेकंदांच्या वर आपण भुजंगासन सहसा करू नयेत. तसेच हर्निया, पोटात वायू साठणे किंवा स्लिप डिस्क याचा आपल्याला त्रास असेल तर भुजंगासन करणे टाळावे. तसंच पाठीच्या किंवा पोटाच्या जर आपल्या काही शस्त्रक्रिया झाल्या असतील तर वैद्यकीय सल्ल्याशिवाय भुजंगासन करू नये. घेरंड संहितेमध्ये भुजंगासनाचे खूप छान वर्णन आलेले आहे.
अंगुष्ठनाभिपर्यंत मधौ भूमौ च विन्यसेत. अर्थात पायाच्या अंगठ्यापासून नाभीपर्यंतचा भाग जमिनीवर तळहात ठेवून आपले छाती फणा काढलेल्या नागाप्रमाणे वर उचलणे म्हणजेच भुजंगासन. आता आपण भुजंगासनाचा अभ्यास करणार आहोत, पण तत्पूर्वी सूक्ष्म व्यायाम आपण बघणार आहोत. भुजंगासनासाठी आपण स्कंद संचलन आणि मणिबंध विकासक हे सूक्ष्म व्यायाम करणार आहोत. या सूक्ष्म व्यायामामध्ये सर्वप्रथम स्कंद संचलन ह्या प्रक्रियेचा अभ्यास करूया. सावकाश सर्वप्रथम दंड स्थितीत दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवणार आहोत. यानंतर खांद्यांची पुढच्या दिशेने वर्तुळाकार हालचाल सुरू करूया. एक, दोन, तीन. सावकाश उलट दिशेने. एक, दोन, तीन. सावकाश दोन्ही हात कमरेजवळ. यानंतर मणिबंध विकसक म्हणजेच मनगटाचे वर्तुळाकार आवर्तन. या सूक्ष्म व्यायामामध्ये सर्वप्रथम दोन्ही हात सावकाश छाती समोर आणून समोर आलेल्या हातांची मूठ वळून घेणार आहोत. हातांची मनगटातून सावकाश वर्तुळाकार हालचाल करणार आहोत. एक, दोन, तीन. सावकाश उलट दिशेने. एक, दोन, तीन. सावकाश दोन्ही हात कमरेजवळ. अशा प्रकारे सूक्ष्म व्यायामांचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. सूक्ष्म व्यायाम केल्यानंतर आता आपण भुजंगासनाच्या अभ्यासाकडे वळूयात. भुजंगासनाची स्थिती ही विपरीत शयन स्थिती आहे. सावकाश आपण बैठक स्थितीतून विपरीत शयन स्थितीत जाणार आहोत. विपरीत शयन स्थितीतून भुजंगासन स्थिती आपण घेणार आहोत. दोन्ही पाय जुळवलेले आहेत. सावकाश दोन्ही हात आपल्या छातीजवळ नेत सावकाश श्वास घेत आपली छाती, खांदे आणि मान वर घेत आहोत. संथ श्वसन चालूच आहे. तीन ते पाच सेकंद आपण ही आसन स्थिती टिकवून ठेवणार आहोत. सावकाश श्वास सोडत छाती, खांदे आणि कपाळ जमिनीजवळ नेणार आहोत. भुजंगासनाची स्थिती पूर्ण झालेली आहे. यानंतर आपण मकरासन करणार आहोत. सावकाश दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर घेणार आहोत.
आणि आपले दोन्ही हात सावकाश आपल्या खांद्यांजवळ नेणार आहोत आणि आपली मान किंचित उजवीकडे किंवा डावीकडे कललेली आहे. डोळे बंद आहे. संथ श्वसन चालूच आहे. भुजंगासनामुळे शरीरावर जो काही ताण निर्माण झालेला आहे तो ताण आपण ह्या विश्रांतीकारक आसनामधून घालवत आहात. यानंतर मकर आसन आपण सोडणार आहोत. सावकाश दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहेत आणि आपले दोन्ही हात सावकाश कमरेजवळ नेणार आहोत. विपरीत शयन स्थिती पूर्ण झालेली आहे. भुजंगासन करताना काही चुकांचा आपण आढावा घेऊया. दोन्ही पायांमध्ये फार अंतर नसावे. दोन्ही हात खांद्यांच्या रेषेत असावेत व शरीरापासून खूप दूर नसावेत. घाईघाईने शरीर वर घेऊ नये व नाभीपर्यंतच शरीर सावकाश वर घ्यावं. अशा प्रकारे भुजंगासनाचा अभ्यास आज आपण केलेला आहे. धन्यवाद.
मित्रांनो, ही योगासनं करताना लक्षात ठेवा की योग ही स्पर्धा नाही आहे, तर तो स्वतःशीच साधलेला एक सातत्यपूर्ण संवाद आहे. बरं, आरोग्याचा हा विचार केवळ आसनांशीच निगडित आहे असं नाही, तर तो आपल्या आहाराशी सुद्धा तितकाच निगडित आहे. आहाराबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
आगळे वेगळे सण उत्सव आहेत नागपूरची खरी शान आणि साहित्य, संगीत, कला, क्रीडा यांनी नेहमीच उंचावली आहे शहराची मान. अशा विविध क्षेत्रातील विविध विषयांवरील घडामोडींची माहिती देणारा परिपूर्ण कार्यक्रम म्हणजे नागपूर दर्पण. पाहायला विसरू नका दर मंगळवारी रात्री नऊ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण आपल्या स्वयंपाकघरातल्या अशा एका वनस्पतीबद्दल जाणून घेणार आहोत जिच्याकडे आपण फारसं लक्षही देत नाही, पण तिचे औषधी गुण जर तुम्ही ऐकलेत तर तुम्हाला आश्चर्याचा सुखद धक्का बसेल. मी बोलतोय गिरिनिंबाविषयी. आता तुम्ही म्हणाल गिरिनिंब हा काय प्रकार आहे? <laughs> सांगतो सांगतो. गिरिनिंबाचं आपल्या साध्या सरळ भाषेतलं नाव आहे आपला कढीपत्ता. कढीपत्त्यालाच आयुर्वेदात गिरिनिंब असं म्हटलेलं आहे. फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नाही, तर आपलं आरोग्य जपण्यासाठी सुद्धा या कढीपत्त्याचे अनेक फायदे आहेत. जाणून घ्यायचे? चला आजच्या आयुर्वेद संजीवनीमध्ये आपण जाणून घेऊया गिरिनिंब अर्थातच कढीपत्त्याविषयी.
ही समोर आपल्याला दिसतीये ती वनस्पती म्हणजे कढीपत्ता किंवा कढीलिंब आहे. याला कटनिंब असं सुद्धा हिंदीमध्ये म्हणतात. या वनस्पतीचा वापर हा पूर्वापार काळातून चालत आलेला आहे. प्राधान्यानं दक्षिण भारतात ही वनस्पती खूप वापरली जाते. ही तिखट रसाची अशी वनस्पती आहे आणि पोटात गेल्यानंतर सुद्धा ती तिखट सर कडू अशीच राहते आणि याचा उष्ण परिणाम आपल्या शरीरावरती येत असतो. या वनस्पतीची खासियत अशी आहे की या वनस्पतीच्या पानांचा वापर जेव्हा आपण पोटामध्ये करतो त्यावेळेला डाळ किंवा प्रोटीन्स जी आहे ती उत्तम पद्धतीने पचली जातात. त्यामुळे कोणतीही सार किंवा सांबार करण्याची पद्धत जी आहे त्यावेळी ही वनस्पती आवर्जून वापरली जाते. ह्याचाच परिणाम जो आहे तो मिऱ्याच्या परिणामासारखा सुद्धा येतो. त्यामुळे मिरं आणि ही वनस्पती एकत्रित वापरली तर अपचन होणं, अजीर्ण होणं, पोटामध्ये अफारा उत्पन्न होणं किंवा गॅसेस उत्पन्न होणं हे निश्चित पद्धतीने कमी होतं. घाणवासाचे होणारे गॅसेस हे यकृतामधल्या आणि मोठ्या आतड्यातल्या पचनाच्या विकृतीचं हे द्योतक असतं. अशा वेळी ही वनस्पती चूर्ण स्वरूपामध्ये किंवा पानांच्या रस या स्वरूपामध्ये वापरली जावी. आत्ताच्या संशोधनानुसार शरीरामध्ये कॅन्सरची उत्पत्ती होऊ नये याच्यासाठी कढीपत्त्याचा रस हा पोटात घेण्याची पद्धत आहे. त्यासाठी दहा एम एल एवढा रस मधाबरोबर सकाळी आणि संध्याकाळी मोकळ्या पोटी जर घेतला गेला तर याचा खूप चांगला फायदा झालेला आपल्याला दिसून येतो. कॅन्सर झालेल्या लोकांना केमोथेरपीचा जेव्हा परिणाम येतो आणि तो वाईट येतो त्यावेळेला ज्या वनस्पती वापरायच्या त्याच्यामध्ये शतावरी नावाची वनस्पती आणि कढीपत्ता हा खूप उपयोगी पडतो असं लक्षात आलेलं आहे. तर याचा वैद्याच्या सल्ल्याने जर वापर केला गेला तर निश्चित चांगला फायदा होऊ शकतो. कढीपत्त्याला येणारी जी फुलं आहेत ती नेत्रे म्हणून सांगितलेली आहे. या पांढऱ्या रंगाच्या फुलांचा फांट किंवा हिम म्हणजे पाण्यामध्ये ही भिजवून डोळ्यामध्ये जर आपण त्याचे थेंब टाकले आणि ते रात्रीच्या वेळेस जर टाकले टाकले तर मोतीबिंदू होण्याची प्रवृत्ती जी आहे ती उशिरा सुरू होते असं लक्षात येतं. डोळ्याचा नंबरसुद्धा याने उत्तम पद्धतीने कमी होऊ शकतो. याच्याबरोबर कोरफड ही वनस्पती जर जोडीला वापरली तर गुण हा द्विगुणित होण्याची शक्यता आणखी वाढते. याबरोबरच या कढीपत्त्याच्या पानांचं चूर्ण ज्यावेळेला आपण त्रिफळाच्या चूर्णाबरोबर घेतो त्यावेळेला शरीरातला अतिरिक्त मेद झडतो आणि उत्तम पद्धतीने शरीराचं वजन कमी होण्यासाठी ह्याची याचा उपयोग होतो. याच्याबरोबरीनं कढीपत्त्याच्या पानांचा रस हा मिऱ्याच्या बरोबरीने पोटात घेतला तर कृमींचा नाश होतो, रक्तशुद्धी उत्पन्न व्हायला लागते आणि शरीरात उठणारा खरूज, नायटा, गजकर्ण हे उत्तम पद्धतीने कमी येतं. धोबी ईश नावाचा एक आजार व्यवहारामध्ये आपल्याला खूप ठिकाणी आढळतो. जांघेमध्ये आणि काखेमध्ये खाजून काळेपणा येणं, त्याच्यासाठी या वनस्पतीचा रस लावणं हे उपयोगी आहे. एकंदरीतच ही वनस्पती तिखट, कडू अशा पद्धतीची आहे आणि याचा परिणाम उष्ण असा येतो आणि आपल्या पंचपाळातल्या औषधामध्ये याचा म्हणूनच समावेश केला गेलेला आहे.
मित्रांनो, मस्त नाश्त्याची वेळ आहे, भूक लागलेली आहे. अशा वेळी छान चविष्ट आणि तितकाच पौष्टिक नाश्ता जर मिळाला ना तर दिवसाची सुरुवात कशी उत्साहात होते, हो की नाही?
आणि आजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये चव आणि आरोग्याचं संतुलन कसं राखायचं हा एक मोठा यक्षप्रश्न आपल्यासमोर पडलेला असतो. पण या प्रश्नावर आपल्याला उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत आहेत मोनिका म्हात्रे. त्यांच्याकडून आपण शिकूया चटपटीत आणि चविष्ट नाश्ता जो पौष्टिक असेल तो कसा करायचा.
आज आपण न्यूट्री सॅलड बनवतोय, त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. सोललेली आणि कापलेली काकडी, टमॅटो, कापलेला खजूर, डाळिंब, उकडलेले कॉर्न, भाजलेले शेंगदाणे, बेल पेपर, पायनॅपल आणि ॲपलचे स्लायसेस, लिंबाचा रस आणि मीठ. त्याच्यानंतर आपल्याला एक ड्रेसिंग बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागेल रेड बेल पेपर, हिरवी मिरची, सोललेला लसूण, पुदिना, कोथिंबीर, अर्धा कांदा आणि चाट मसाला. आता आपण ड्रेसिंगची तयारी करतोय. रेड बेल पेपरला आपल्याला आपण वांग भाजतो तसं भाजून घ्यायचं. बेल पेपर म्हणजेच लाल मिरची आपण भाजून घेतलेली आहे ते भाजून आणि त्याच्याबरोबर या बाकीच्या वस्तू टाकून आता आपण एक ड्रेसिंग बनवू. ह्याची आपण पेस्ट बनवून घेऊ ड्रेसिंगसाठी. आपली सलाडची प्लॅटर रेडी आहे. आता आपण त्याच्यामध्ये ड्रेसिंग घालणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. And now you have to mix. आणि आता सलाड खाण्यासाठी रेडी आहे.
अन्नाने शरीर तृप्त झालं की मन आपोआप ओढ घेतं ते सुरांकडे. सुरांच्या विश्वात हरवण्याची वेळ झालेली आहे, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. जाऊ नका, पाहत रहा आपला आवडता कार्यक्रम गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
पुण्यातल्या सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, क्रीडा, मनोरंजन या क्षेत्रातल्या विविध पैलूंचा वेध घेण्यासाठी पाहायला विसरू नका पुणे अंतरंग दर सोमवारी रात्री नऊ वाजता आपल्याच दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता वेळ झाली आहे सुरांच्या विश्वात हरवून जाण्याची. भारतीय शास्त्रीय संगीतात व्हायोलिन हे वाद्य गायकी ढंगाने वाजवलं जातं. माणसाच्या आवाजाशी जास्तीत जास्त साधर्म्य साधणारं वाद्य म्हणून ह्याला अत्यंत भावपूर्ण वाद्यही म्हटलं जातं. आणि आज आपल्यासमोर व्हायोलिनच्या सुरांचा आविष्कार करणार आहेत कैलास पात्रा.
कैलास पात्रा यांच्या वायलिनच्या सुरांनी मन कसं शांत प्रसन्न झालं ना. आता आपण सुरांच्या आविष्कारातून जाणार आहोत नृत्याविष्काराकडे. कथकली हा केरळ राज्यातला सुप्रसिद्ध नृत्याविष्कार, भारतीय शास्त्रीय नृत्य परंपरेतली एक प्राचीन कला. हस्तमुद्रा आणि डोळ्यांच्या हालचालींमधून जेव्हा एखादी कला सादर केली जाते, एखादी कथा सादर केली जाते, तेव्हा रसिक प्रेक्षक अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन जातात, हो ना? हीच देखणी कला आपल्यासमोर प्रभावीपणे सादर करणार आहेत श्री रजनीश नायर.
तर मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात आपण सुरांनी, तालांनी आणि योगाभ्यासाने सकारात्मक केलेली आहे. आजचा हा अख्खा दिवस तुम्हाला आनंददायक, आरोग्यदायक आणि उत्साहवर्धक जावो ही माझ्याकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण आपण पुन्हा भेटणार आहोत गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात, अर्थातच सकाळी आठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.